नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला अळूवडी करून दाखवते, पण वेगळ्या पद्धतीने. म्हणजे नेहमी आपण अळूवडी जी करतो ती आधी वाफवतो, म्हणजे सगळं मसाला लावून वाफवतो आणि मग त्या फ्राय करतो. तर आज मी तुम्हाला न वाफवता मस्त कुरकुरीत अशा पटकन होणाऱ्या अळूवडीची रेसिपी करून दाखवते. तर त्यासाठी मी इथे सात आठ अळूची पाने घेतलेली आहेत, स्वच्छ धुतली आणि ही बघा ही अशी शिरेवर आहे लाटून घेतलेली आहे आपल्या लाटण्याने, म्हणजे त्या दुमटताना फाटत नाही. कडक जर शीर असली तर मग त्या फाटतात. तर ही अशी लाटून घेतलेली आहे. बेसन लागणार आहे आपल्याला चण्याचं पीठ एक वाटी, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ, थोडं एखादा चमचा गूळ घेतलेला आहे. तुम्हाला गूळ जर नसेल वापरायचा तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. कोथिंबीर एक चमचा, धणा पावडर अर्धा चमचा, हळद एक चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, गरम मसाला थोडंसं अर्धा चमचा जिरं लागणार आहे, लिंब लिंबाचा रस आणि इथे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक ते दोन इंच आल्याचा तुकडा आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला जिरं आणि मिरची, आलं, लसूण हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आता मिक्सरमध्ये मी लसूण, आलं आणि मिरची घेते आणि जिरं. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, जिरं, मिरची, आलं मस्त वाटून घेतलंय. आता आपण आळूच्या पानांना लावण्यासाठी पीठ तयार करून घेऊया. एका बोलमध्ये आता आपल्याला सगळं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर मी बेसन घातलं, तांदळाचं पीठ. तुम्ही इथे जर तीळ असतील तुमच्याकडे तर तीळ पण घालू शकता. कोथिंबीर, लसूण आणि आलं, मिरची, जिरं जे आपण वाटून घेतलंय ते, हळद, लाल तिखट, धणा पावडर, गरम मसाला, गूळ आणि लिंबू घालते पिळून. आणि हे आपल्याला खूप जास्त पातळ नाही हे बॅटर तयार करायचं, तर हळूहळू थोडं थोडं पाणी घालून आपल्याला थोडं घट्टच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. मीठ चवीप्रमाणे आणि थोडं पाणी घेते आणि मिक्स करून घेते. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे. हे बघा, पीठ आता घट्ट असं मी मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला आळूच्या पानाला पीठ लावून घ्यायचं आहे.
तर सगळ्या बाजूने असं पीठ लावून घ्यायचं आहे. घट्ट केलं की कसं ते छान चिटकून राहतं आणि रोल चांगला होतो आपला. हे बघा, आळूच्या पानाला मस्त सगळ्या बाजूने पीठ मी लावून घेतलं आहे. आता हा दुमडत जायचा आहे आपल्याला. छान अशी घडी घालायची याची. आता सर्व पानं मी अशी तयार करून घेते. आपण जसा वाफवण्यासाठी नेहमीप्रमाणे जो रोल करतो तसा नाही करायचा, एकावर एक पान ठेवून तर असे पातळ आपल्याला करून घ्यायचे आहेत रोल. तर आता सर्व रोल मी असे करून घेते. हे बघा, सर्व रोल असे तयार करून घेतलेत मी. आता काय करायचं आहे की एक असं घेते मी कटिंग पॅडवर आणि आपल्याला कट करून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला किती लांबट हवा आहे किंवा किती जाड हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही कट करून घ्यायचं आहे. हे बघा, हे आता असे मी सर्व ह्या वड्या करून घेते. आता ह्या एकतर आपल्याला डीप फ्राय पण करू शकतो आपण किंवा शॅलो फ्राय पण करू शकतो. सर्व वड्या आता मी अशा कट करून घेते. मी ह्या वड्या शॅलो फ्राय करणार आहे. तर मी इथे पॅनमध्ये आता तेल गरम करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम नंतर तेल गरम झाल्यानंतर लो टू मीडियम केली आणि आता ह्या वड्या आपल्याला एक एक ह्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. म्हणजे कधी पटकन आपल्याला जेव्हा आळूवडी खायची इच्छा होते आणि वाफवायचं वगैरे टेन्शन नको असतं, तर मग तुम्ही अशा वेळे ह्या अशा पद्धतीने तुम्ही आळूवडी करू शकता. आता मस्त खरपूस एका साईडने फ्राय करून घेते आणि मग उलटून घेते. दोन तीन मिनटं झाली आहेत, आता आपण ह्या उलटून घेऊया.
आता पुन्हा अशाच खालची बाजू पण चांगली फ्राय करून घेते. दुसऱ्या बाजूने पण आता आपण चेक करूया. मस्त आता फ्राय झाल्यात, कलर बघा किती छान आलाय. तर आता मला आताच सुचलं की आपण याला आळूवडीपेक्षा म्हणजे नॉर्मल आळूवडीपेक्षा पॉकेट आळूवडी असं नाव दिलं तर चांगलं सूट होईल या रेसिपीला. तर नामकरण करते मी की पॉकेट आळूवडी याची, कारण की हे तसंच दिसतंय आणि आपण वाफवली पण नाही, अगदी पटकन होते. चला तर आता काढून घेते या. म्हणजे अगदी पटकन पाहुणे वगैरे आले तरी तुम्ही व्हेज जेवणासोबत ह्या अशा आळूवड्या करून देऊ शकता. चला तर मंडळी, आपली पॉकेट अळूवडी तयार आहे. अगदी पटकन होणारी आणि वाफवायचं पण टेन्शन नाही, कमीत कमी वेळामध्ये कमीत कमी साहित्यामध्ये करून दाखवली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि करून बघा आणि मग कमेंट करा कशी झाली आहे ते. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.